नमस्कार. आधी तुम्ही हा व्हिडिओ बघूनच घ्या.
नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स म्हणल्यावर प्रश्न येतो कुठं? मला त्याच्याबद्दल बोलायचं मला त्याच्यामध्ये बोलायचंच नाही.
मला या विषयावर बोलायचंच नाही, मला या विषयावर बोलायचं नाही, मला या विषयावर बोलायचं नाही असं म्हणताना वारंवार पत्रकारांना सांगताना अजित पवार दिसले. आता अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि जे काही त्रुटी असतील कामामधील त्या कामामधील त्रुटी सोडवण्यासाठी त्यांनी प्रश्न ही पत्रकार परिषद घेतली. पण ज्या वेळेस तुम्ही केलेल्या चुकांची अजितदादांना अजितदादांनी केलेल्या चुकांची आणि त्यावर प्रश्न विचारण्याची वेळ येते, मग त्यावेळेस अजित पवार चिडता आणि म्हणतात मला या विषयावर बोलायचंच नाही. प्रकरण मित्रांनो सगळ्यांनाच माहिती आहे, अंजनी कृष्णा अंजनी कृष्णा अतिशय इमानदार ऑफिसर आणि ते आपलं काम इमानदारीने करत होत्या. तिथे एका आपल्या कार्यकर्त्याने फोन केला अजित पवारांना आणि त्या अजित पवारांनी त्याला प्रतिसाद देत भर कुठल्या तरी सभेतनं त्या अंजली कृष्णांना फोन केला आणि म्हटला की तुम्ही ते अतिशय काम चुकीचं करताय, ते काम थांबवा, कारण की आता मराठा समाजाचं आरक्षण वगैरे अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. मग तिथे प्रामाणिक अंजनी कृष्णा हे आपलं काम करत असताना त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही माझ्या फोनवर फोन करा, मी चेक करते खरंच दादा बोलतायत का, किंवा आजकाल मिमिक्री कोणीही करू शकतं आणि दादांची मिमिक्री तर बाप कोणीही करू शकतं, ओके. आणि म्हणूनच त्यांना तो डाऊट आला आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या फोनवर फोन करा. त्यावेळेस अजित पवार भिडले, चिडले, इगोमध्ये आला आणि या इगोच्या अडचणीत इगोच्या मुळे अजित पवार आता सगळीकडे viral आणि ट्रोल होताना दिसत आहेत. मग अशा फडतूस कार्यकर्त्यासाठी आणि जो गांजा फुक्या आहे, गांजा त्याच्या व्हिडिओ देखील viral झाल्यानंतर तो स्वतः गांजा फुकत होता, अशा लोकांसाठी तुम्ही बोलताय, त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही एका I P S अधिकाऱ्याला बोलताय का? तर तुम्ही आज राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, तुमच्याकडे शासनाची पावर आहे हा, आणि म्हणून तुम्ही एका I P S अधिकाऱ्याला एका गांजा फुक्यासाठी फोन करता आणि मग वरतून तुम्ही पत्रकारांवर चिडता, पत्रकारांना बोलता की तुम्ही हे असे प्रश्न विचारता, ज्यावेळेस मी चांगलं काम करतो त्यावेळेस तुम्ही दाखवत नाही. तर अजित पवारांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, ज्यावेळेस तुम्ही चांगले चांगले कामं जरी करत असाल त्यावेळेस देखील मीडिया तुमच्या सोबत असते. तुमची कॉमेडी असो, तुम्ही काम करताना असो किंवा एखाद्या अधिकाऱ्याला खरंच जेन्युअनली जर त्याने काम केलं नसेल तर त्याला झापताना असो, तेही मीडिया दाखवते. पण जर तुम्ही अशा पद्धतीने कोणाला झापत असाल तर मग महाराष्ट्र काय, सबंध देश देखील, ॲक्च्युली हिंदी मीडियामध्ये देखील ही बातमी पसरली, मराठी मीडिया नाही हिंदी मीडियामध्ये देखील आज तक वगैरे जे काही मोठमोठे चॅनल्स आहेत त्यांच्यामध्ये देखील ही बातमी पसरली. कारण काय, तर तुम्ही केलेल्या वर्तवणामुळे, तुमच्या या वर्तणुकीमुळे आणि तुमच्या या इगोमुळे दादा आज तुम्हाला या सगळ्या गोष्टींना ट्रोल आणि तुम्हाला ते फेस करावं लागत आहे.
कारण की ज्यावेळेस आता दोन दोन दुपट्टीपणा देखील करता दादा तुम्ही खरंच, कारण की तुम्ही बोलताना बोलता की पुण्यामध्ये जो काही खून वगैरे झाला, जी काही केस झाली त्याच्यामध्ये निष्पक्षपातीप्रमाणे पोलिसांनी कार्यवाही करावी, कार्यवाही करताना व्यवस्थितरित्या सखोल चौकशी करावी, कुठल्याही मंत्र्याचा खासदाराचा तिथे दबाव न घेता तुम्ही काम करा. मग तुम्ही आता तुमच्याकडनं ही anjalikrishna यांची जी काही केस आहे ती चूक झाली म्हणून तुम्ही असं बोलताय का मीडियामध्ये? बरं, मीडियामध्ये बोलताय, मागे तुम्ही त्या अधिकाऱ्यांना काय आदेश दिले असतील याची सर्व जनतेला आता प्रश्न पडलेला आहे. दादा, हा जो प्रश्न आहे ना, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जे anjalikrishna यांच्याबरोबर केलं ना त्यातनंच निघालं. दादा, तुम्हाला एकच सांगणार आहे संपूर्ण जनता महाराष्ट्राची, तुम्ही जेवढं चांगलं काम करताना या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये, तर या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये महत्वाची खाती देखील आहेत दादा तुमच्याकडे. त्या खात्यांच्यामुळे संपूर्ण सबंध महाराष्ट्राचं लक्ष तुमच्याकडे असतं, संपूर्ण महाराष्ट्राला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, त्यातल्या त्यात शेतकऱ्यांना देखील सगळ्यात जास्त अपेक्षा आहेत. शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतात, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतात, दादा तुम्ही बजेट मांडता आणि जर तुम्ही अशा गोष्टी करत असाल तर मग जनतेने करायचं काय? हे सगळ्यात मोठे प्रश्न आहेत आणि वरतून चिडता तुम्ही पत्रकारांवर. मग याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की इथे तुमचा इगो आडवा आला होता दादा, आणि म्हणूनच तुम्ही एका I P S अधिकाऱ्याला झापलं. दादा, तुम्हाला माहित नव्हतं की तिथे व्हिडिओ शूटिंग देखील चालू आहे. जर तुम्हाला ते माहिती राहिलं असतं किंवा तिथे कॅमेरा वगैरे, तर तुम्ही व्यवस्थितरित्या त्या प्रकरणाची चौकशी केली असती, anjalikrishna यांच्याशी व्यवस्थित बोलून व्यवस्थितपणे ती केस हाताळली असती. पण तुम्हाला वाटलं तिथे व्हिडिओ शूटिंग वगैरे काही चालू नाहीये, निदान तुमच्या त्या गांजा फुक्याने तरी लगेच काहीतरी आदेश, काहीतरी म्हणजे एक इंडिकेशन द्यायला पाहिजे होते, दादा हे व्हिडिओ शूटिंग करताय असं, म्हणजे निदान तुम्ही वाचले तरी असता या ट्रोल होताना. सो या सगळ्या गोष्टींमध्ये दादा अडकलेत आणि अडकल्यामुळे ते आता खूप काही चिंतेत आहेत. त्यांचा इगो, त्यांचं सध्याचं वातावरण खूप काही वेगळं चालू आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो या विषयावर? नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. दादांनी योग्य केलं, अयोग्य केलं, खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.